तर पहलगाम हल्ल्याचा पर्यटनावरती परिणाम, वेरुळ लेणी परिसरात पर्यटकांची गर्दी लक्षणीय घटली. पहलगाम हल्ल्याचा थेट परिणाम छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जगप्रसिद्ध वेरुळ येथे ही पाहायला मिळतोय. पर्यटकांमध्ये मोठ्या प्रमाणावरती घट झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तर 12वं ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर मंदिरात महादेवाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक येत होते, मात्र भाविकांची ह्या गर्दीमध्ये घट झाल्याचं पाहायला मिळत आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे नुकत्याच घडलेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती खुलताबाद तालुक्यातील पर्यटन स्थळांवरती त्याचा परिणाम दिसून येतोय. जागतिक वारसा असलेल्या प्रसिद्ध वेरुळ लेणी परिसरातही या घटनेचे ठसठशीत छाया पडली असून पर्यटकांची गर्दी लक्षणीयरित्या कमी झाली आहे. नेहमी पर्यटकांच्या गजबजाटाने फुलणारं वेरुळ लेणी सध्या शुकशुकाट अनुभवतोय. यापूर्वी औरंगजेबाच्या कबरीवरून सुरू झालेल्या वादामुळे काही काळ पर्यटकांनी या भागाकडे पाठ फिरवली होती. मात्र नंतर परिस्थिती शांत होताच पर्यटनाने पुन्हा गती घेतली होती. मात्र आता पहलगाम हल्ल्यामुळे पर्यटकांमध्ये पुन्हा एकदा भीतीचं वातावरण निर्माण झालंय आणि त्याचा थेट परिणाम वेरूळच्या पर्यटनावरती झालाय. याशिवाय वेरुळ लेणी परिसरामध्ये भौतिक सुविधांचा अभाव देखील पर्यटकांच्या नाराजीचं एक कारण ठरतोय. परिसरात स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे, कचऱ्याचं योग्य व्यवस्थापन होत नाही, तसेच मधमाशांचे हल्ले देखील पर्यटकांच्या सुरक्षिततेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. आज काही पर्यटकांनी या समस्या मांडण्यासाठी भारतीय पुरातत्व विभागाच्या स्थानिक कार्यालयात भेट दिली, मात्र तिथे कोणीही उपस्थित नव्हतं. ही खेदाची बाब आहे. सध्या पर्यटन हंगाम सुरू असून वेरूळ परिसरामध्ये अपेक्षित प्रमाणामध्ये वर्दळ नाही आहे. त्यामुळे स्थानिक टुरिस्ट गाईड्स, वाहन चालक, दुकानदार आणि इतर पर्यटन व्यवसायांवरती अवलंबून असलेल्या लोकांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहेत. त्याची रोजगार धोक्यात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. ADNसाठी तालुका प्रतिनिधी हुसेन पटेल, खुलताबाद.
भाऊ, काय म्हणतो धंदा आपला?
खूप कमी झाला आहे आता गर्दी, पर्यटक खूप कमी झाले येणं.
काहून, काय विषय?
काश्मीरमध्ये हल्ला झाला, अतिरेकी हल्ले झाल्यामुळे इकडे खूप कमी पर्यटक झाले.
हो का? याच्या अगोदर कसं होता धंदा?
दिवसात उन्हाळ्यामध्ये खूप पर्यटक असायचे, पण आता खूप कमी झाले.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.